चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्‍गुस नगर परिषदेची स्थापना त्वरित करण्याची मागणी भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वात भाजपा पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने अकरा डिसेंबरला जिल्हाधिकारी अजय गुल्हाने यांची भेट घेत निवेदन सादर केलं. एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्‍गुस येथे नगर परिषद स्थापन करण्याबाबत अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर घुग्‍गुस ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने वार्डाचे आरक्षण सुद्धा जाहीर करण्यात आले आहे. एकीकडे घुग्‍गुस नगर परिषद स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे व दुसरीकडे ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. शिवाय आज ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर करण्यात आला आहे. या सर्व बाबींमुळे घुग्‍गुसवासियांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही संभ्रमावस्था दूर करण्याच्या दृष्टीनं घुग्‍गुस नगर परिषद त्वरित स्थापन करून नगर परिषदेची निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी या चर्चेदरम्यान देवराव भोंगळे यांनी केली. याबाबत सकारात्मक कार्यवाहीचे आश्वासन जिल्हाधिकारी अजय गुल्हाने यांनी दिले. या शिष्टमंडळात घुग्‍गुस भाजपाचे अध्यक्ष विवेक बोढे, श्रीनिवास इसारप, प्रकाश बोबडे, साजन गोहणे, हसन शेख, श्रीकांत सावे, बबलू सातपुते, संजय पडवेकर, समीर खान यांची उपस्थिती होती. दरम्यान या संदर्भात भाजपाचे जिल्हाध्यक्ष देवराव भोंगळे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
घुग्‍गुस तालुका जिल्हा चंद्रपूर येथे त्वरित नगर परिषद स्थापन करून नगर परिषदेच्या निवडणुका घ्याव्या या अनुषंगाने भारतीय जनता पक्षातर्फे आज माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी महोदयांमार्फत निवेदन देण्यात आलं. एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी घुग्‍गुस ग्रामपंचायतचे नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्यासंदर्भातचा अधिसूचना जारी झाली होती. त्यानंतर आम्हाला वाटलं की नगरपालिका होईल, पण त्याच काळामध्ये घुग्‍गुस ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मग वार्डाचं फॉर्मेशन असेल, वार्डाचं आरक्षण असेल, हे सुद्धा जाहीर झालं. एकीकडे नगर परिषद स्थापन करण्यासंदर्भातची अधिसूचना निघते आणि दुसरीकडे मात्र ग्रामपंचायतच्या निवडणुकीचा कार्यक्रमसुद्धा समांतर सुरू होता. आज तर ग्रामपंचायतच्या निवडणुकीचा कार्यक्रमसुद्धा जाहीर झाला आणि म्हणून आज आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी मार्फत विनंती केली की आपण घुग्‍गुस येथे त्वरित नगर परिषदची स्थापना करावी व येणाऱ्या निवडणुका या नगर परिषदच्या घ्याव्या. या संदर्भात भारतीय जनता पक्षातर्फे आज निवेदन देण्यात आलं.